नमस्कार, आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत. नाव आपलं?
रमेश कुमार पाटील.
रमेश कुमार पाटील, राहणार?
राहणार शेडबाळ, तालुका जिल्हा बेळगाव.
जिल्हा बेळगाव. तर आपण 10,001 ऊसाची लागण केली. हां, कांडी लागण केल्या.
हा, कांडी लागणार.
किती महिन्याचा आहे दादा हे?
हे 1.75 महिन्याचं आहे.
1.75 महिन्याचं.
तारखेला लावून केलेला आहे.
डिसेंबर 10 तारखेला 1.75 महिन्याचा ऊस आहे. डिसेंबर 10 तारखेला आपण कांडी लागण केलेली आहे. तर आपण नेक्सस तंत्रज्ञानाचा वापर करणार आहे. तर आत्ता ऊसाची परिस्थिती काय आहे?
काय फक्त मला याला फुटवा, त्याची जाडी, पानाची रुंदी पाहिजे.
हां. पाहिजे आहे. हां, ठीक आहे. म्हणजे त्या अपेक्षा आहेत तुमच्या, आपल्या नेक्सस तंत्रज्ञाकडून अपेक्षा आहेत. ठीक आहे. नमस्कार, आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत. आपलं नाव?
रमेश कुमार पाटील.
हां.
शेडबाळ, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव.
हां. हां, तर आपण ऊसाची
लावून कांडी केलेला आहे.
हां.
कांडी लावून 10,000 एक.
हां, तर किती तारखेची लागण आहे?
आमची डिसेंबर 10 तारखेची लावून आहे.
बरं, तर त्याच्यानंतर आपण नेक्सस तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. तर आपली पहिली आळवणी कधी केले?
1 फेब्रुवारीला.
पहिली आळवणी केल्या आणि पहिली फवारणी.
फवारणी.
हां, तर आपल्याला काय काय फरक वाटला ह्याच्यात?
ही जी ऊसाची जाडी, फुटव्याची जाडी, लांबी, पानाची रुंदी आणि त्याची वाढलेली जमिनीतली मुळाची पांढरी मुळी सगळीच एक नंबर, म्हणजे व्यवस्थित आहे सगळं.
हां. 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 हां, बरं, ठीक आहे. तर आपल्याला काय काय फरक वाटलं?
काय सगळं जाडीबीड चांगला आहे, पानाची रुंदी, उंची.
हां. हां.
फुटवा तर काय पाहिजे तेवढा भरपूर आहे.
बरं.
10,000 फुटवा नाही म्हणतात, खरं भरपूर फुटवा पडले.
बरं, तर आपण फुटवे मोजूयात.
फुटवा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, हे 12.
बरं, तर आपण 12 फुटवे आहेत.
हां.
तर आपण शेतकऱ्यांना काय सांगू शकाल या नेक्सस तंत्रज्ञानाबद्दल?
हा औषध चांगलं आहे, कंपनी चांगली आहे.
हां.
रिझल्ट भरपूर चांगला आहे.
हां.
फुटवा कसा जाडीला फुटवा आहे.
हां.
आणि पानाची रुंदी बी जरा जास्त आहे आणि जाडी आहे पानाची पान.